पालकांनो, सर्वप्रथम मी माझं परिचय करून देतो. माझं नाव शेख गौस अमजद, मी रा- राहणार लातूरचा. माझं पहिली ते दहावीचं शिक्षण इंदिरा गांधी प्राथमिक, रेणुकादेवी माध्यमिक, उच्च माध्यमिक आश्रमशाळेमध्ये झालं. त्याचबरोबर माझं सायन्समधून बारावीचं शिक्षण त्याच शाळेमध्ये झालं. आज इथं उपस्थित असण्याचं कारण म्हणजे मला फक्त तुमच्यासमोर दोन मिनिट बोलायचं आहे आणि ते फार आतून बोलायचं आहे की जे की तुमच्या कामाचं आहे आणि आपल्या विद्यार्थ्यांच्या कामाचं आहे. मला सांगायला आवडेल की मला लहानपणापासूनच चित्र काढायची, पायाने लिहायची, क्रिकेट खेळायची, फुटबॉल खेळायची सवय मला लहानपणापासूनच आहे. आणि मी दहावीला स्वतः माझ्या पायाने लिहून नव्वद टक्के मार्क आणि बारावीला सायन्स ग्रेडमध्ये अठ्याहत्तर टक्के मला मार्क आले.
चौदा पन्नास चाळीस चौदा.
काय असतं माहित आहे ना, खरं तर मला हे आता पालकांना आणि विद्यार्थ्यांना सांगायचंय ह्या ऑकेजनवरून. मॅडम, काय असतं ना, ज्यावेळेस दिव्यांग विद्यार्थी जेव्हा बाहेर फिरतात, समाजात येतात, त्यावेळेस लोकांची मानसिकता त्या विद्यार्थ्यांकडे बघण्याची अतिशय वेगळी असते. त्या विद्यार्थ्यांप्रती त्या लोकांच्या मनात एक भावना तर शंभर टक्के असते, जी की दयाची आणि कृतज्ञतेची भावना. त्या विद्यार्थ्यांना ते लोक असं समजतात की ते विद्यार्थी काही करू शकत नाही, अरे ह्याचं कसं होणार, ह्यानं कसं करत असेल. आणि प्रत्यक्षात मी अनुभवलं, मी पाहिलंय. ज्यावेळेस मी बाहेर फिरायचो, पब्लिकमध्ये जायचो, किमान एक तरी माणूस माझ्यापाशी यायचा, कसं होईल रे तुझं, कसं जगशील, देवाने असं कसं केलं. अरे गरज नाही असे म्हणायचे, देव खूप मोठा आहे, मी खूप स्वतः खूप काही गोष्टी करू शकतो आणि हे विद्यार्थी सुद्धा ते गोष्टी करू शकतात. आणि ह्या विद्यार्थ्यांना जर का पुढे जायचं असेल, स्वतःच्या पायावर उभा टाकायचा असेल, तर यांना फ्रीडम दिली पाहिजे, यांना जगू दिलं पाहिजे. यांना गरज नाही तुमच्या कृतज्ञतेची, तुमच्या त्या शब्दांची, कारण त्याच्यामुळे त्यांचं मन दुखतं, कुठेतरी ते बॅक पॉइंटला जातात. त्यांना मोटिवेट केलं पाहिजे. मी आज अभिमानानं सांगतो की माझ्या आई वडिलांचा, माझ्या गुरुजनांचा आणि त्याचबरोबर तुमच्या मुलांसोबत जो जो मित्रपरिवार आहे त्यांचा त्यांच्यावर खूप मोठा इफेक्ट पडतो. मला हे पण अभिमान आहे की पहिली ते बारावी आणि आता मी दयानंद कॉलेजमध्ये B A in administrative first इयरला आहे. मला एकही मित्र असाही सापडला नाही की ज्याने मला डिमोटिवेट केलं. जर का मी आज इथं थांबलो तर त्याच्यामध्ये माझ्या आई वडिलां आई वडिलांच्या नंतर माझ्या मित्रांचा खूप मोठा वाटा आहे, कारण ते काय नसते तर मी मोटिवेट झालोच नसतो.
म्हणून शेवटी शेवटी जास्त नाही बोलणार, एवढंच सांगतो की पालकांचं एकच कर्तव्य आहे की तुमच्या विद्यार्थ्यांना इतर नॉर्मल विद्यार्थ्यांशी तुलना करू नका. कारण जे ह्या विद्यार्थ्यांचं माइंड चालतं, मी खूप वेळेस पाहिले, ते जे नॉर्मल विद्यार्थी विचार करू शकत नाहीत ते हे विद्यार्थी शंभर टक्के विचार करतात मॅडम. देशप्रेम, आत्मीयता, चांगली भावना इतर विद्यार्थ्यांपेक्षा ह्या विद्यार्थ्यांमध्ये खूप आहे आणि भरभरून आहे. त्यांना तुमच्या त्या चार शब्दांची कदापि गरज नाही, मला तर नाहीये. म्हणून पालकांना एक विनंती आहे की तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना बॅक करा, त्यांना सपोर्ट करा, त्यांना जे शिक्षण घ्यायचे, स्पोर्ट असेल, एज्युकेशन असेल, आर्ट्स असेल, तुमच्या विद्यार्थ्यांना ओळखा, त्यांना सपोर्ट करा. कारण आज थोडा त्रास झाला तर त्या त्रासाचं फळ ते तुम्हाला शंभर टक्के नक्कीच देणार आहेत. धन्यवाद. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
राह संघर्ष की जो चलता है वही संसार संसार को बदलता है. जिसने रातों से जंग जीती है, सूर्य बनकर वही निकलता है. गौसने अतिशय सुंदर आपले विचार स्पष्टपणे व्यक्त केले. खरं म्हणजे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि यानंतर मी विनंती करतो आहे.